गुरुला ताब्यात ठेवायला गेलात तर ते कठीण होईल. गुरु तर कोणा एकाचाच नसतो, तो सगळ्यांचा असतो. मीराबाईंनी तर गायलंही आहे ना, प्रेमात वेदना या होतातच, पण या वेदना काही वेगळ्या प्रकारच्या वेदना आहेत. त्या गोड अशा वेदना आहेत. देवाविषयी आत्मीयता किंवा गुरुविषयी आत्मीयता किंवा या पूर्ण संसाराविषयी वाटणारा जिव्हाळा, या सगळ्या एकच गोष्टी आहेत. आपण या सृष्टीला चांगलं बघू इच्छितो. इकडे आपल्याला ज्याच्यापासून प्रेम मिळतं, ज्ञान मिळतं, असेच तर गुरु बनतात. मी म्हणतो, जेव्हा जीवनात परिवर्तन येतं तेव्हा गुरुला वंदन करावं. लोक याच्या उलटच म्हणतात. ते म्हणतात की पहिले गुरु करा, मग आयुष्यात परिवर्तन येईल. असं नाही. आणि गुरुचे आभार कसे मानाल? तुमच्या आयुष्यात जसं परिवर्तन आलं तसं परिवर्तन तुम्ही दुसऱ्यांच्या आयुष्यात घेऊन या. तुमच्यामुळे अजून दहा लोकांचं भलं होईल असं काम केलं पाहिजे. याचप्रमाणे आपल्या आईबाबांचा आदर केला पाहिजे. त्यांची मानसिक स्थिती कशीही असली, स्वभाव कसाही असला, त्यांची विचारधारा तुमच्याशी मिळेल नाही मिळेल काही हरकत नाही. ते जसे आहे तसं त्यांना वंदन. तर ही जी पीडा आहे ती पीडा म्हणजेच प्रेम आहे. प्रेम आणि विरह या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. असं आहे. आणि असं असल्यामुळे आपल्यात सृजनशीलता येते आणि मग बाकीच्या गोष्टीतील रस सुटत जातो. म्हणजे दारू, सिगरेट, चुगली करणं अशा नकारात्मक गोष्टी मनातून निघून जातात. जी रस निर्माण करते आणि रस जिकडे निर्माण होतो तिकडे वेदना या असतीलच.